हाय फ्रेंड, तर आता रात्रीचे वाजलेले आहेत 12:45. तर आम्ही आता गाडीवरनं फिरत आहोत. हे बघा.
Hi family.
तर बघा, आम्ही आता तुम्हाला दाखवते तर आम्ही कुठे जातो सांगते.
हाय गाईज म्हणा परत थोबडा होतो कुठे म्हणायला.
हे बघा, रात्रीचं फिरायला खूप मजा येते. हे बघा तलावपाळी.
घोडागाडी, घोडागाडी.
हे बघा घोडागाडी.
हा?
हे बघा किती मस्त आहे बघा, रात्रीचं बघण्यासारखं ठाण्यात खूप मस्त आहे. रात्रीचं 1 वाजलेला आहे आता, तरी बघा किती गर्दी आहे अजून. हे बघा तलावपाळी कशी आहे. हे बघा, हे असं पूर्ण गोल आहे, खूप मोठं आहे. तर हे बघा, तर आता आम्ही आलोय कुल्फी खायला इथे.
गाडी माझी आहे.
हे बघा,
बसलो म्हणजे बसणार, बसलो ना त्या दिवशी बसलो त्याच्यात 12, 13, 14 अख्खी गेली बसून.
हा बघा माझा भाव, बघा ही गाडी घेतली त्याने. हाच ना जरा हाय कर काले, हाय कर ना. हे बघा,
सरळ
तर हे बघा आईस्क्रीम खातो यांनी.
असते आता आता.
ए बघ आईस्क्रीम दाखव ना.
हे बघा माझे मिस्टर, पण ते जरा आजार आहेत ना म्हणून ते नाही खात, आम्ही फक्त खातोय.
काय पण चांगलं हो.
नाहीतर नंतर तुम्ही बोलाल की तुम्ही खाताय, मिस्टरांना दिलेलं नाही.
लय भारी लागतंय लावायला.
हे बघा.
27 रुपयाचा आहे, 5 रुपये ना हो. काल ते ना आणला श्रीजी मधनं आहे ना सकाळी काय आणलं? त्याकडे कुल्फी आणा.
तर ही आहे मलाई कुल्फी, खूप मस्त लागते, या खायला तुम्ही पण.
आमच्या ठाण्यातली फेमस आहे श्याम, श्याम कुल्फीवाला.
ठाण्यातली फेमस कुल्फी आहे वाटतं श्याम.
बस आता जेव.
रिटर्न चाललेलो आहे आम्ही.
करून देतो इकडे.